पेडण्याच्या आमदारांना आज जो स्टेटमेंट दिला की बाबू त्याने रिपोर्टरां क्वेश्चन केलो बाबू असे म्हणून परत येतो म्हणून त्याचे जो त्या स्टेटमेंट दिला की बाबूक लोकांनी मडगावांत हाडलो ते मेल्ले मडे म्हणून आणि त्याक परते नाव काढणकात म्हणून असली भाषा जी ही अख्ख्या गोयात इतले आमदार जाऊन गेले पण आमदारान असली भाषा यूज करू ना ही भाषा म्हणते जो पोडय विकपी आहात त्यांच्या भरली भाषा जे पुडयो विकप ड्रग्स लोकांक विकप तसली भाषा या हजी तकली सुटल्या की लोकांची अपेक्षा पूर्ण करू शकुना आणि लोक एका लागी येऊप तयार ना हेच्या उलयता उलता म्हाका कळना पण या भाषा असली उलोवप हे बरोबर नाही आणि एक ते गाव सांगपा सोदता या लोकांनी थंच्या मडगाव माका पार्टीन पक्षान आम्ही ज्या पक्षान लावल्या त्या पक्षाचे विश्वास लावले असा आणि त्यांच्या प्रमाणिकपणान काम केलं आणि प्रमोद एज अ चीफ मिनिस्टर म्हणून रिक्वेस्ट केला की तू मडगाव राव म्हणून आणि मडगांव मडगाव आला हांव पेडणे हंड्रेड पर्सेंट हांव निवडून येतालोच पण पार्टीचे ऐकव हे माझे कर्तव्य कारण त्यांच्या डेप्युटी चीफ मिनिस्टर म्हणून हाय ते ऍक्सेप्ट केले आणि अंगरावला या आमदाराक ते खबर नसता या आदारांना सुद्धा कारणभूत हा कारण ज्यांना मडगाव चीफ मिनिस्टर आयो ते म्हटले मला व्हिडिओ आणि लोकांक आव्हान कर की बी जे दवरलो कॅन्डिडेटा ते निवडून हाडा म्हणून आणि हाय तो, तो, तो आव्हान केलो आणि कॅसेट पेडणेकरांना दाखली पेडणेकरांना पेडणे ही माझी कर्मभूमी हेक खबर नसतले गेली पंचवीस वर्ष काम चार थं च निवडून आले थं लोकांनी आल्लेकर राजीन आल्लेकर असताना उडाला त्याच मतांनी परत हाडलो हे लोकांचे कार्य त्यांचे घरापर्यंत पवले आ लोकांनी म्हाका आपुलकी दिली आज येदे व्हडले व्हडले प्रोजेक्ट जो डेव्हलपमेंट दिसता लोकांच्या आधाराचे जे लोक सांगतात तसं हा ववरल बरोबर हा काम केले हा लोकांनी म्हाका आपुलकी दाखयली आणि लोक आज वयता थंय म्हाका सांगता बाबू तू परतो यो त्याचे वयल्यान हांव जेन्ना एक काय जेन्ना व्हिडिओ हांवें केलो त्या व्हिडिओ भितर जो मनीस मर्डर झाला त्या मनशान सुद्दां भरपूर बी जे पीक के काम केल्लें जो मर्डर मडर झाला त्या मर्डरा खाती हांव त्या ते गेलो घरा घराकडे तेंची विचारपूस केली आणि पी आय कडे हांवें ते बद्दल सांगले जाता तितली इन्क्वायरी करते आणि त्या बायले मनशांना धरून उडाचे आणि त्यांच्या केले काम ती विचारपूस हाय करप नी लोकां भितर वसप न्ही त्या मतदारसंघ जो मतदारसंघ माझं कर्मभूमी पंचवीस वर्षां हाय काम केलं आणि त्या मतदारसंघात आज किती असले लग्न असले या कोणाचा बड्डे असलो आणि कोणा झाले आता हा पहिला वयता थंय कारण ते माझे मना काळजा ना रक्ता ना, ना या तरेचे आम्ही काम केले आम्ही आपुलकी जुळलेली आहात लोकांबद्दल व सगळ्या भीतर फेल केला याने पेंड्या केला एक तरी प्रोजेक्ट याने दाखव या सांगचो तरी लोकांना आपण हे केलं म्हणून हे सांगपात काय ना आणि आम्ही आल्याप असली भाषा उलय आणि उलय काय म्हणून हे माझे जे त्याने उल ते काढून हा प्रेजिडेंट धाडून दिला कोणा तानोडे की व तुझा मनीस असो सो उलय म्हणून ज्याच्या आमी काम केले कारण या पार्टीन सांगले म्हणून हा आयलो मडगाव हांव त्यांना सोडून येऊ न आणि आता परत हांव वयतलोच आणि त्या मतदारसंघान परतून उभं राहतोच लोकांच्या आदाराचेर लोकांच्या सपोर्टाचे अरे कितें हा ते लोकांनी सांगून दी कोण रे सांगपी हो आमदार हा तो कोण याने तोंड सांबाळून उलोवपाचें हेजे फुडें त्याने अजून बाबू कितें आसा तो आणि त्याका हा हो सांगता त्याका आव्हान करतो हा की बाबू आज आजगावकर ग्रास रूटातले वय राहिला आज अख्या मतदार संघान सावतान जाऊन दी या नॉर्थान जाऊन दी काम हा कार्य एका एका हेच्याकडे या उलोपाचो हो लायकीचोच न्ही पण हा तेजेर चड वचना माका देवान ते बरी बुद्धी देऊन दी उलोपाची असे रितीन लोकांसमोर जरी तालू हो त्या मतदार संघात रावपाचो मनीस न्ही ह्या मतदारसंघात तू या पेडणे मतदारसंघात किती तरी करून दाखय तुझे कापासता ते नाक उलयता बाबूचे मणे ते आम्ही दाडला ते हे किती उलो ही कसली भाषा ही भाषा म्हणता ती त्या बॉन्सरांची म्हणजे काही बॉन्सर हेजे भरले चालू असतात बॉम्सर ते भीतली भाषा ते पुढे बांधपी हा ते भीतली भाषा ड्रग्ज घेऊ हा ते भीतली भाषा जे पे, नी, नी ती भाषेचे तू पेडणेकरांना पेडणेकरांना अजून ओळखून नको पेडणेकर धरचे नात के म्हाका खबर हा पेडणेकर ते प्रमाणीक अभिमानी लोक स्वाभिमानी लोक त्यांना बरो मनीस जाऊ असले ह्या हुंडा उलोवपी या भाषे मनशाक खंय जागा मनशा जाय ते दाखयतलेच एक फाटी ह्याच्याबद्दल दुबा तुम्ही एन एची